घाटात थार गाडीचा भीषण आज अपघात झालाय आणि अपघातात सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तीव्र उतारावरून ही गाडी थेट पाचशे फूल फूट खोल दरीत कोसळली होती. या अपघातातील सगळे मृत अठरा ते बावीस या वयोगटातील होते अशी देखील माहिती आहे. हे सगळे पुण्याच्या खडकवासला इथल्या उत्तम नगरमधले रहिवासी होते. आज सकाळी ताम्हिणी घाटात एका थार गाडीचा अपघात झाला होता. त्यानंतर आधी चार जणांचा मृत्यू झाला होता, दोन जणांचा शोध सुरू होता. मात्र आता ह्या सहा जणांचा मृत्यू झाल्याची अपडेट समोर आली आहे.
मी आता ताम्हिणी घाटाच्या मूळ ठिकाणी उभा आहे आणि या आपल्या ताम्हिणी घाट माणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील चेकपोस्टपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर असलेला हा जो स्पॉट आहे, या ठिकाणी पुण्याहून आलेल्या पर्यटकांची सहा जणांचा थार गाडीचा ॲक्सिडेंट झाल्याची माहिती पसरली होती. त्या अनुषंगाने शोध घेतला असता ती माहितीच्या आधारे माणगाव पोलीस स्टेशन शोध घेतला असता या ठिकाणी त्या थार गाडीचं तिथे झाल्यानंतर संपूर्ण जे त्या थार गाडीत असलेले सहा पर्यटक यांचा डेथ झाल्याचा आता समजतं आणि सर्व सहाच्या सहा जे मृतदेह आहेत ते त्या गाडीच्या कडे त्यातील एक मृतदेह हा काही क्षणापूर्वी वरती करून हॉस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. आणि याची अधिकची माहिती आपल्यासोबत डी वाय सी साहेब सूर्यवंशी साहेब यांच्याकडनं अधिकची माहिती. सर नमस्कार, पुण्यामध्ये आपलं स्वागत आहे. काय नेमकं या ॲक्सिडेंटचं कारण होतं आणि काय याची संपूर्ण माहिती?
नमस्कार. अ, जी काही पोलिसांना जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे त्यामध्ये हे जे सहा युवक आहेत अठरा ते बावीस वर्ष वयोगटातले, ते अ, पर्यटनासाठी म्हणून पुण्यातून त्यांच्या राहत्या घरातून दिनांक सतरा रोजी रात्री साडेबारा वाजता निघाल्याची त्यांच्या नातेवाईकडून माहिती मिळालेली आहे. आणि त्यानंतर ते एक ते दीड वाजताच्या सुमारानंतर त्यांचा फोन अ, बंद झालेले दिसून आले. तर त्यावेळेलाच ह्या घाटामध्ये तीव्र उताराच्या आणि वळणाच्या रस्त्यावरती गाडी अनियंत्रित झाल्यामुळे अ, त्यांनी अ, कटड्याला धडक देऊन गाडी खोल दरीत गेल्याचं प्राथमिक दर्शनी दिसून आलेलं आहे. तीन रेस्क्यू टीम अ, कामाला लावलेल्या होत्या आणि त्यांच्याकडून या सहाच्या सहा बॉडी अ, शोधून काढण्यात आलेल्या आहेत आणि वाहन पण मिळालेलं आहे. आणि त्यापैकी एक बॉडी बाहेर काढून ती अ, उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे पुढील अ, कार्यवाहीसाठी पाठवण्यात आलेली आहे. उर्वरित पाच अ, शवही बाहेर काढण्याचा शर्तीने प्रयत्न सुरू आहे.
Pudhari news सागर जैन, रायगड.
सर्व या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ त्या मुलांवर सर्व प्रेम करणारे, कुटुंबावर प्रेम करणारे, कोंडे दावटी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे एक दोघांचे आई वडील पण या ठिकाणी आहेत. आणि खरं पाहिलं तर आता इथनं गेल्यानंतर गावामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल, त्यांच्या कुटुंबाला कळल्यानंतर काय होईल, याचा आम्हाला या ठिकाणी भीती वाटते. अतिशय दुःखद अशी घटना ही असं होऊ नये, परंतु या ठिकाणी घडलेली आहे.